Audio Jungle.
संविधान के प्रत्येक अनुच्छेद को एक माला के रूप में पिरोने का जो गुरुत्तर दायित्व था, यह दायित्व बाबा साहब डॉक्टर भीमराव अंबेडकर जी को दिया गया, जिन्होंने 26 नवंबर 1949 को भारत के संविधान का मसौदा तैयार करते हुए संविधान सभा को सौंपा और अंततः 26 जनवरी 1950 को यह देश अपना स्वयं का संविधान लागू करने में सफल हो पाया। भारत का संविधान हमें न्याय, समता और बंधुता के साथ जुड़ने की एक नई प्रेरणा प्रदान करता है। यह उत्तर से दक्षिण तक, पूरब से पश्चिम तक पूरे भारत को एकता के सूत्र में बांधने में सफल रहा है। मैं इस अवसर पर आपका आह्वान करूंगा कि भारत के संविधान के द्वारा भारत के प्रत्येक नागरिक के लिए तय किए गए उसके मूलभूत कर्तव्यों का अगर हम पालन करेंगे तो यह बाबा साहब भीमराव अंबेडकर के प्रति, भारत के संविधान निर्माताओं के प्रति और भारत के महान स्वाधीनता संग्राम सेनानियों के प्रति हमारी सच्ची श्रद्धांजलि होगी। आपको इस पावन दिवस की हृदय से बधाई देता हूं, अपनी शुभकामनाएं देता हूं। धन्यवाद। जय हिंद।
आयोजन करण्यात आलं. सर्वप्रथम या संविधान दिनाचं औचित्य साधून आम्ही मुलांची प्रभात फेरी काढली. जवळजवळ म्हणजे आमच्या शाळेचा जो एरिया आहे त्या एरियात पूर्ण आम्ही प्रभात फेरी काढली. त्याचप्रमाणे अमरधाम चौक या ठिकाणी प्रभात फेरीमध्ये इयत्ता चौथीच्या विद्यार्थिनींनी अतिशय सुंदर पद्धतीने संविधानावर आधारित असं पथनाट्य सादर केलं. त्याचप्रमाणे घोषणाही केल्या आणि आल्यानंतर शाळेत आल्यानंतर संविधानाचं अगदी सन्मानपूर्वक या ठिकाणी स्वागत झालं. त्याच पद्धतीने या ठिकाणी संविधानावर आधारित बऱ्याच विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केली, कविता सादर केल्या, अभंग सादर केले आणि रांगोळी स्पर्धा अशा विविध स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी केलेलं होतं आणि अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादाने सर्व विद्यार्थ्यांनी, सर्व शिक्षकांनी यात सहभाग घेतला आणि हा कार्यक्रम या ठिकाणी अगदी छान पद्धतीने पार पडला. जय.
खरोखर आज आपण या उल्हासनगर शहरामधील प्रभाग क्रमांक 7 या खेमानी अमरधाम ज्या ठिकाणी जी ही भव्य इमारत उभी आहे, लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे या शाळेच्या भव्य इमारतीमध्ये आज जर कोणी इथे प्रवेश केला तर खरोखर त्याची अशी छाती गर्वाने फुलेल असं आम्हाला वाटतं. कारण याचं पूर्ण श्रेय जातं आहे या शाळेतील मुख्याध्यापिका आपल्या लोखंडे मॅडम असतील, मोरे मॅडम आहेत, सोनवणे मॅडम आहेत, पवार सर, काळे सर यांचं पूर्ण जे स्टाफ आहे, खरोखर ते म्हणतात ना का चांगला जर विचार असला तर चांगली बाग फुलायला वेळ लागत नाही. आणि याच ठिकाणी काही वर्षापूर्वी या शाळेची इतकी बकाल अवस्था होती, येथील पालकसुद्धा अस्वस्थ होते. त्यांना वाटत होतं माझ्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घालू का कुठे नेऊन सोडू. आज इथं पालक येतो तर त्याच्या चेहऱ्यावरचा तो आनंद पाहून सर्व शिक्षकांना आम्हाला सुद्धा एक असा गर्व फील होते का खरोखर ही शाळा म्हणजे खरोखर एक मुलांसाठी स्वर्ग समान झालेली आहे. तुम्ही
शाळा क्रमांक 24 लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विद्यालय या शाळेमध्ये पहिल्यांदा संविधान दिनाचा कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरा करण्यात आला. विद्यार्थ्यांनी संविधान दिंडी काढून संविधानाची पालखी प्रभात फेरीमध्ये काढली. विद्यार्थ्यांनी लेझिम नृत्य करत संविधानाचं स्वागत केलं. त्याचप्रमाणे आमच्या शाळेचे माजी विद्यार्थी प्रवीण माळवे सर असतील, शिवाजी मस्के, मनोज जगताप, संतोष खत्रे, काजळे सर यांनी संविधानाची प्रत शाळेला भेट दिली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. यापुढेही असेच आम्हाला सहकार्य करावे हीच अपेक्षा.